आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज पुन्हा आक्रमक झालेला आहे. संभाजीनगरमध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाजाने आक्रमक पवित्रा घेतला असून संभाजीनगर अहमदनगर महामार्ग धनगर समाजाने अडवलाय. सरकारने दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा धनगर समाजाकडून देण्यात आलाय. आरक्षणाच्या मागणीसाठी आता धनगर समाजाने हा महामार्ग अडवून धरलेला आहे. संभाजीनगर अहमदनगर महामार्ग धनगर समाजाने अडवून धरला असून आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर आता आक्रमक झालेत.
आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण सुरू आहे, आता तुम्ही रास्ता रोको देखील केला आहे, सरकार दखल घेत नाहीये का आणि काय मागणी तुमची आहे?
आमची मागणी, प्रमुख मागणी एकच आहे साहेब, की धनगर समाजाच्या मुलांना एस टीचं आरक्षण लागू करण्यात यावं, त्यांना लगेच सर्टिफिकेट देण्यात यावं, एवढीच आमची मागणी होती फक्त. पण आज चौथा दिवस आलाय तरी शासनाचं या ठिकाणी कोणीही आलेलं नाही. फक्त इथं स्थानिक लेवलला तहसीलदार येऊन गेले, सर्कल मॅडम येऊन गेल्या आणि पी आय साहेबांनी भेट देऊन गेले फक्त.
किती वर्ष झाले हा लढा तुमचा समाजाचा सुरू आहे आणि सरकार आतापर्यंतची सरकार दखल घेत नाहीये का या सगळ्या मागणी?
हे गेले जवळजवळ सत्तर वर्ष होऊन गेले साहेब. त्याच्यावरती मंडल आयोग निवडून निर्माण केले, तीन चार मंडल झाले, आयोग झाले, तरी पण सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आयोगाने दिलेला असताना सुद्धा तो आयोग फार दाबून टाकला गेला आहे. प्रत्येक शासनाने हेच केलं. या ठिकाणी आज बीजेपीच नाही तर राष्ट्रवादी झाल्या, काँग्रेस झाल्या, हे जे प्रत्येक जे शासनाने त्यांनी फक्त आमच्या मताचा उपयोग करून सत्ता काबीज केली आणि पाच वर्ष आम्हाला झुलत ठेवलं. दुसरं सरकार आलं ते आम्हाला आश्वासन देणार, आम्ही त्यांना मतदान करीत राहिलो आणि आम्ही झुलत राहिलो आणि त्यांच्या पाठीमागे पळत राहिलो. एखादा आम्हाला त्या झऱ्यात दिसल्यासारखा आम्ही त्याच्या पाठीमागे पळतो, जसं हरण एखाद्या मृगजळामागे पळतं तसं आम्ही धनगर समाज या शासनामागे पळतोय.